हो मॅडम, तुम्ही चहा पिता? चहाने माणूस काळा होतो.
काय संबंध आहे? चहाने माणूस काळा कसा होईल? चहा पोटात चाललाय आणि स्किनवर त्याचा काय उपयोग? म्हणजे काळं असं तुला कोणी सांगितलं?
चहाने acidity होते आणि acidity माणूस काळा होतो.
हे बघ, कोणतीही गोष्ट अति केली ना की त्याचे काही ना काही परिणाम होतातच होतात. पण चहा काळा आहे त्यामुळे काळं होईल किंवा चहाने acidity होते आणि त्यामुळे माणूस काळा होतो असं वगैरे नाहीये. चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत, टॅनिन्स आहेत, काही चांगल्या गोष्टीही आहेत आणि अगदी अति केलं तर वाईटही आहे. आणि acidity होणाऱ्या माणसांना काय फक्त चहाने acidity होईल? ती तर दारूने देखील होईल ना. मग
मग दारू प्यायची?
नाही.